आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
जुन्या भांडणाची कुरापत काढून एकोणावीस वर्षीय मोहम्मद मतीन मोहम्मद मोबीन, राहणार इदू मुकादम चौक, रमजानपुरा, मालेगाव या युवकाची एकवीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास हत्या झाली होती. नाशिक ग्रामीणचे स्थानिक गुन्हे शाखेचे रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली आयेशानगर पोलीस ठाणे याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व मालेगाव पोलिसांनी तपासाची वे चक्रे वेगाने फिरवीत अवघ्या चार तासात हत्या करणारे सय्यद वसीम सय्यद सलीम व एकवीस व रईस अहमद सईद अहमद व एकोणावीस, दोघे राहणार मालेगाव यांना शिताफीने ताब्यात घेऊन विचारपूस केली असता जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी कोयत्याने छातीवर वार करून ठार मारले अशी कबुली दिली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.